तर मंडळी, आजची जी कविता आहे त्या कवितेचे शीर्षक आहे deva aata teri mala pav. या कवितेच्या माध्यमातून मी नोकरी नसणाऱ्या किंवा नोकरीच्या शोधात असणाऱ्या मुलाच्या मनाची काय व्यथा होत असेल ती या कवितेतून मांडली आहे. तर कविता मी तुमच्यासमोर सादर करतो, पण तत्पूर्वी Nitesh Filmsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीसाठी चालली नुसती धावाधाव, सगळ्या मित्रांना सांगतोय मला कुठेतरी लाव. नातेवाईकांची चालली नुसती चाव चाव, खूप झालं आता deva आता तरी मला पाव. नोकरी नाही म्हणून लग्नाला छोकरी नाही येणार आव. घर गाडी घ्यायची खूप आहे हाव, कोणास ठाऊक नियतीचा काय आहे डाव. खूप झालं आता deva आता तरी मला पाव. भूक लागली की खातो फक्त वडापाव, आई वडिलांसमोर कधी होणार मोठं नाव. नोकरीसाठी सोडून आलंय माझं गाव, खूप झालं आता deva आता तरी मला पाव. महागाई वाढत चालली भरधाव, पैशाशिवाय जगात नाही कुठे वाव. माझ्या पदरी नेहमी पैशांचा अभाव, खूप झालं आता deva आता तरी मला पाव. असा कसा सोडू माझा मूळ स्वभाव, लढणार मी केलंय मनाशी ठराव. मिळवेल सारं पण फक्त नोकरीचा नाही इथे ठाव. म्हणून म्हणतोय deva आता तरी मला पाव.